आजच्या या 65व्या महाराष्ट्र दिना आणि कामगार दिनाच्या ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित आपल्या गावचे वडणगेचे सुपुत्र आणि भूषण ICS मान्य श्री सतीश जाधव साहेब यांचे प्रथमतः मी आमची शाळा आणि संस्था यांच्यातर्फे हार्दिक असं स्वागत करतो. मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक विकास कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर आजच्या या ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित मुख्याध्यापक कांबळे सर जाधव साहेबांचं स्वागत करत आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्याचबरोबर आजच्या या ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित आमच्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोहर मुल्ला साहेब, उपाध्यक्ष सतीश पाटील साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य पिलके वहिनी आणि त्यांचे इतर सर्व सदस्य, त्याचबरोबर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर, उपस्थित सर्व विद्यार्थी कुटुंबातून त्यांनी आपल्या प्राथमिक शाळेतून शिक्षण घेत आपल्या शिवपार्वती विद्यालयात प्राथमिक शिक्षण घेत त्यांनी आपल्या यशाच्या शिखरावर पोचलेले आहेत. सध्या ते 2005मध्ये त्यांचे ICS या UPSC अंतर्गत त्यांची निवड झाली. 2005पासून ते भारत सरकारच्या सेवेमध्ये आहेत. सध्या ते पंतप्रधान कार्यालय नवी दिल्ली येथे फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये संयुक्त सचिव या पदावर कार्यरत आहेत आणि तत्पूर्वी त्यांनी आपल्या भारत सरकारच्या विविध 10 मंत्रालयामध्ये आपली सेवा बजावलेली आहे. आणि अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या वडणगे गावासाठी की आपल्या गावचा सुपुत्र भारत सरकारच्या सेवेमध्ये विविध पदांवर विविध मंत्रालयामध्ये सेवा बजावत आहेत आणि अतिशय उत्कृष्ट अशी त्यांची सेवाकाल सध्या चाललेला आहे. आणि असे पाहुणे आपल्या शाळेच्या आज ध्वजारोहण समारंभासाठी आपल्याला लाभलेले आहेत, याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. ते
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजचा जो महाराष्ट्र दिनानिमित्ताचा जो कार्यक्रम इथं पार पडतोय त्याबद्दल सर्वांना एकदा शुभेच्छा देतो. कामगार दिनाच्या पण सर्वांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र दिन का साजरा केला जातो? तर 1960च्या अगोदर ज्यावेळी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं होतं, तर महाराष्ट्र, गुजरात हे सगळं बॉम्बे प्रेसिडेन्सी म्हणून ओळखलं जायचं. बॉम्बे आणि गुजरात जो प्रांत आहे, भाषांच्या रचनावर ज्यावेळी राज्यांची सुरुवात झाली त्यावेळी महाराष्ट्रातून अशी चळवळ उभा झाली की आपल्याला महाराष्ट्र आणि गुजरात हा सेपरेट झाला पाहिजे आणि आपली जर मराठी भाषा आहे त्याच्या अस्मिता जपण्यासाठी जवळजवळ 106 हुतात्म्यांनी आपलं जीवाचं बलिदान दिलेलं होतं. तर आज तर आता तुम्ही मुंबईला जर गेला तर तिथं हुतात्मा चौक आहे. तर हुतात्मा चौकामध्ये जे पवित्र स्मृती जे 106 लोकांनी बलिदान दिलेलं होतं त्यांचे तिथे एक आपण मॉन्युमेंट उभा केलेला आहे. तर अशा लोकांच्या बलिदानाचं आपल्याला कसं चीज केलं पाहिजे त्यासाठी आपण महाराष्ट्र दिन हा साजरा करतो. सर्वात महत्त्वाचं आहे की आता शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, ज्यांचं असं म्हटलं जातं की त्यांचं बलिदान जे होतं ते एकदम सर्वोच्चपरी होतं. पण महाराष्ट्राची ओळख जी फक्त या महापुरुषांच्या मर्यादेतच राहिलेली नाही, तर त्याच्यानंतर आपल्याकडं शाहू फुले आंबेडकर आहेत, सावित्रीबाई फुले आहेत की ज्यांनी ज्ञानज्योती जी आहे ती सर्वत्र महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रात नव्हे तर शिक्षणाची महिलांसाठी जी चळवळ आहे ती सावित्रीबाई फुलेंनी चालू केली आणि आता पूर्ण भारतामध्ये जे स्त्री शिक्षण दिलं जातं तर त्याची जे उगमस्थान आहे जे आपलं महाराष्ट्रातून आहे. तर अशा सर्व लोकांनी बलिदान देऊन त्यांचं ज्या ज्यावेळी त्यांना कॉन्ट्रीब्युशन करायची वेळ आलेली होती त्यावेळी त्यांनी स्वतःच्या लेखणीतून, स्वतःच्या विचारातून महाराष्ट्राला पुढे नेलेलं आहे. तर एक छोटीशी खंत अशी आहे की आजकाल आपण फुलेंना किंवा आपण आंबेडकरांना किंवा अजून जे महापुरुष आहेत यांना आपण फक्त जाती धर्मामध्ये काहीतरी असे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. तर हे दिन साजरा करण्याचं तात्पर्य एकच आहे की आपण शाहू फुले आंबेडकर किंवा बाकी जे महान आत्मे होऊन गेले त्यांचे जे विचार आहेत ते आपण आत्मसात करून घेऊन आपल्याला ज्यावेळी आपण मोठं होत असतो, आपण ज्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रात जात असतो त्यावेळी त्यांच्या विचारांची साथ घेऊन आपल्याला समाजाला काय देता येतं का आणि आपल्याला जे समाजाकडून भेटलेलं आहे त्याची परतफेड म्हणून आपण वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यावेळी काम करतो त्यावेळी शिक्षणाचा म्हणजे आपले जे शिक्षक आहेत ते कदाचित आपल्याला रागवतील, ते कदाचित आपल्याला छडी मारतील, पण त्याचा उपयोग जो आहे तो आपल्याला पूर्ण नंतरच्या काळामध्ये उपयोग येते की बाबा आपल्याला चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत, चांगल्या सवयीतून आपलं एक चांगलं कॅरेक्टर निर्माण झालं पाहिजे आणि चांगलं कॅरेक्टर निर्माण झालं तर तुम्ही तुमच्या समाजाला काहीतरी चांगलं देऊ शकता. त्यामुळे शिक्षकांचं महत्त्व हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक अनन्यसाधारण असतं. त्यामुळे इथं जेवढे शिक्षक उभे आहेत त्यांना सर्वांना पुन्हा एकदा माझ्या वतीनं अभिवादन. खरंच नतमस्तक होतो तुमच्या पुढे की मी अजूनही सांगतो की आमची चौथीपर्यंतची शाळा ही महादेवाच्या देवळातच होती. त्यामुळे ते जे एक डोक्यात बसलेलं आहे, मी भारतभर भरपूर ठिकाणी फिरलेलो आहे. म्हणजे मी एज्युकेशन मिनिस्ट्रीमध्ये होतो, मी ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे, मी MSMEमध्ये काम केलेलं आहे. तर विविध मंत्रालयामध्ये काम करताना मला भारताच्या पूर्ण कानाकोपऱ्यात जायची संधी मिळाली.
एकच वाटतं की कोल्हापूर जिल्हा जो आहे ना, म्हणजे मेल्यानंतर स्वर्ग दिसतो असं म्हणतात, पण कोल्हापूर एवढा सधन भाग पूर्ण भारतामध्ये कुठंच नाही. आणि त्यातल्या त्यात वडणग्याचं महत्त्व एवढं चांगलं आहे की 4 किलोमीटरवर शहर आहे. तुम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला इथं जवळच्या जवळ मिळतात. मी राजस्थानमध्ये गेलो, नॉर्थ ईस्टला, इव्हन बांगलादेश बॉर्डरपर्यंत वगैरे जाऊन आलो, इकडं अटारी बॉर्डरपर्यंत जाऊन आलेलो आहे. मी इव्हन श्रीलंकेमध्ये पण गेलो. म्हणजे पूर्ण जगामध्ये जर म्हटलं तर मी आतापर्यंत 10 देशात फिरून आलेलो आहे. वेस्टर्न कंट्रीचं एक वेगळं असतं, पण भारतामध्ये जर तुम्ही कम्पेअर केलं तर आपल्या इथं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, शिक्षणाचं असू दे, कोऑपरेटिव्ह सोसायटीचं असू दे आणि त्यानंतर एकंदरीत जो डेव्हलपमेंट आहे तो खूप जास्त आहे. ह्याचा फक्त आपण लोकांनी फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांनी म्हणजे पुढं जाऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, मी असं नाही म्हणत की प्रत्येकानं IAS किंवा IPS बनलं पाहिजे, डॉक्टरही तेवढेच महत्त्वाचे आहेत, इंजिनिअरही तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि बाकीचे जे क्षेत्र आहेत, आता पुढं जाऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, डाटा अनालिटिक्स आहे, अशा बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आजकाल या लागल्यात. तर मला असं वाटतं की कदाचित यातल्या काही गोष्टी यांच्या डोक्यामध्ये जाणार पण नाही त्या मुलांच्या, पण तुम्ही एक रोल मॉडेल म्हणून मला घेऊ शकता की हा कोणतरी सर आलेले होते, त्यांनी काहीतरी सांगितलेलं होतं. कुणाला PSI व्हायचं असेल, कुणाला कॉन्स्टेबल व्हायचं असेल किंवा कुणाला जिल्हाधिकारी व्हायचं असेल, तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुमची ख्याती बढत राहावी आणि हे जे शिक्षक आहेत, हे जे तुम्हाला सांगतात त्याचं तुम्ही खरंच अवलंबून करून घ्यावं असं मला वाटतं. आणि मला इथं आज बोलवून चार शब्द बोलायची संधी दिली, त्यामुळे सर्वांचाच मी आभारी आहे. धन्यवाद.